नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात राष्ट्रीय महामार्ग वाहतूक पोलीस चौकीजवळ बॅरिगेट्स लावून ट्रक थांबवले जात असल्यामुळे वाहनधारकांची प्रचंड अडचण होत असून अशाच अडचणीमुळे एका महिलेचा जीव धोक्यात आला आहे. बुधवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. सुरतच्या किम येथे जाण्यासाठी कोंडाईबारीहून निघालेले हिलाल मालचे व त्यांच्या पाठीमागे बसलेली गीताबाई मालचे हे कोंडाईबारी येथील महामार्ग आले असता रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रकांमुळे त्यांनी दुचाकी ही साईड पट्टीवर उतरवली. दुचाकी परत महामार्गावर आणताना ती घसरली व मागून भरधाव वेगात आलेल्या ट्रक या वाहनाने गीताबाई यांच्या पायावरून वाहन घातले. या भीषण अपघातात त्या गंभीर जखमी होऊन रक्तबंबाळ झाल्या. अपघातानंतर घटनास्थळी उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांनी व त्यांच्या पतीने तातडीने महामार्गावरील 1033 रुग्णवाहिकेची मदत घेऊन त्यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर अधिक रक्तस्राव होत असल्यामुळे त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणामुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर वाहतूक पोलिसांनी लावलेली बॅरिकेड्स व ट्रकांची रांगांमुळे निर्माण होणारा गोंधळ आणि त्यामुळे होणारे अपघात पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरत आहे. नागरिकांतून संतप्त प्रतिक्रिया उमटत असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. महामार्गावरील वाहतूक व्यवस्था सुधारली नाही तर आणखी बळी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर अपघाताची विसरवाडी पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत नोंद करण्याचं काम सुरू होते. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
भाऊ, नाव काय तुझं?
हिलाल.
पूर्ण नाव?
हिलाल मायचे.
गाव?
खुडाना.
खुडाना.
हां.
तू कुठे चालला होता?
मी किम चौकडी चाललो होतो.
हां.
ते रस्त्यावर गाडी उभी होती, खालतीन गाडी खाल उतारनू लगे वर चढावनू ना गाडी स्लिप काढणी म्हणजे टायर.
कोणत्या ठिकाणी भाऊ?
अहो, पोलीस स्टेशन.
कोंडाईबारी घाटात?
हां.
पोलीस चौकीजवळ?
हां, पोलीस. मी गाडी पुढे इंगित राहतो.
ठीक.
हा, मी खालतीन वर चढी राहतो.
आणि ट्रक कुठं उभी होती?
म्हणजे रस्ता उभी होती.
हां, खराब झाली होती का?
नाही, ते ते रोखता ना मग त्या पोलिसाला.
हा का?
नाही तर हा स्लिप खाणे ना आराय दिलो मी ट्रकवालाले.
हां.
तर ट्रकवाला थोडा का पुढे आलाय ना, मग पुढे जाईन उभा करणार.
का बरं, तिथं रस्त्यावर बॅरिगेट्स होते का लावलेले?
हा, लाल होता.
काय लावले होते? लोखंडचे?
ते लोक नाही होता, त्या येणार होता प्लास्टिक ना.
हा का?
मग त्या गाडी रोकेल शेत, मग ते काय बी होतात ते.
असं.
हम्म.
ठीक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.